महत्त्वाची मागणी होती
मॅडम, तुम्ही थोडं मागे या प्लीज.
कर्जाच्या संदर्भातली, कर्जमाफीच्या संदर्भातली. त्या संदर्भात अल्पभूधारक थकीत शेतकऱ्याच्या संदर्भात सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि सरकारने मान्य केलं आहे की 31 ऑक्टोबरपर्यंत हे कर्ज माफ करण्याच्या संदर्भातली कारवाई केली जाईल. त्याकरता आम्ही एक समिती तयार करतो आहोत, जी समिती या संदर्भात नीट अभ्यास करेल, त्यातनं गरजू शेतकरी वगळला जाऊ नये हे बघेल आणि ज्याप्रमाणे मागच्या कर्जमाफीत काही लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला तसा गैरफायदा घेता येणार नाही हेही ही समिती याच्यामध्ये बघेल. या समितीमध्ये सरकारचे लोक आणि शेतकऱ्यांचेही प्रतिनिधी असतील आणि त्या माध्यमातून अल्पभूधारक थकीत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं होईल, जेणेकरून पुढच्या काळामध्ये ते कर्ज घेण्यास देखील पात्र होतील आणि त्यांचा सातबारा कोरा होऊन त्या माध्यमातून ते पुन्हा एकदा या संपूर्ण शेतीच्या नेटमध्ये परत येतील. या ठिकाणी मी सांगितलं पाहिजे की यातले बहुतांश शेतकरी जे आहेत हे 2012 साली थकीत झालेले आहेत आणि 2012 सालापासनं ते या संपूर्ण नेटच्या बाहेर आहेत. काही नंतरचे देखील आहेत, पण सगळ्यात जास्त आकडा 2012 सालचा आहे. त्याचप्रमाणे हमीभावाच्या संदर्भात आम्ही हा निर्णय घेतला आहे की हमीभावापेक्षा कमी भाव देणं हा फौजदारी गुन्हा आम्ही करू आणि जुलैच्या अधिवेशनामध्ये त्या संदर्भातलं विधेयक हे राज्य सरकारच्या वतीनं मांडलं जाईल. त्याचप्रमाणे राज्य कृषी मूल्य आयोगाचं गठन हे करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि एक महिन्याच्या आत राज्य कृषी मूल्य आयोगाचं गठन हे केलं जाईल. दुधाचे जे भाव आहेत याही संदर्भात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि वाढवण्याच्या संदर्भातलं क्वांटम काय असेल, त्याची किंमत काय असेल या संदर्भात 20 जूनपर्यंत निर्णय केला जाईल. सरकार, दूध संघ आणि शेतकरी प्रतिनिधी असं मिळून याची पॉलिसी ठरवतील आणि शेतकऱ्याला वाढीव भाव मिळेल या संदर्भातला निर्णय हा 20 जूनपर्यंत केला जाईल. त्यासोबत एक विषय अजून समोर आलेला आहे की अनेक वेळा शेतकऱ्याला दुधाचे पैसे मिळत नाही आणि ग्राहकाला खूप जास्त किमतीत दूध घ्यावं लागतं, म्हणजे ग्राहकाचंही नुकसान होतं आणि शेतकऱ्याचंही नुकसान होतं आणि मधली साखळी ही जास्त त्याच्यामध्ये नफा कमवते. त्यामुळे या दुधाच्या भावाच्या संदर्भात एक इंडिपेंडंट रेग्युलेटर नेमता येईल का याचा देखील सरकारच्या वतीनं विचार केला जाईल आणि ग्राहकाला जे काही पैसे द्यावे लागत आहेत त्यातला जास्तीत जास्त हिस्सा शेतकऱ्याला कसा मिळू शकेल आणि जर शेतकऱ्याकडनं कमी पैशात दूध विकत घेतलं जात आहे तर मग ग्राहकालाही त्याचा फायदा कसा मिळेल या संदर्भातला या रेग्युलेटरच्या माध्यमातून प्रयत्न केला जाईल. तशा प्रकारचा विचार देखील आज समोर आलेला आहे. विजेचं जे वाढीव बिल आहे त्याचा देखील राज्य सरकार पुनर्विचार करणार आहे आणि त्यासोबत थकीत बिलाच्या संदर्भात व्याज आणि दंड व्याज हे त्या ठिकाणी माफ केलं जाणार आहे. त्याची आम्ही योजना आणतो आणि त्या योजनेच्या अंतर्गत हप्त्या हप्त्याने हे जे काही वीज बिल आहे ते वसूल केलं जाईल. त्या संदर्भातली सवलत जी आहे ती शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा देखील आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यासोबत वेअरहाऊसिंग आणि शीतसाखळी कोल्ड स्टोरेज याची देखील चेन मोठ्या प्रमाणात उभी व्हावी या संदर्भात एकमत झालेलं आहे. आणि हे करत असताना जे FPO आहे त्यांना याच्यात जास्तीत जास्त कसा वाटा देता येईल, त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांच्या माध्यमातून वेअरहाऊसिंग असेल किंवा कोल्ड चेन कशी उभी करता येईल या संदर्भात कारवाई करण्याचं देखील ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे नाशिवंत जे फळभाज्या किंवा फळं किंवा भाज्या आहेत याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात प्रक्रिया उद्योग उभे करण्याच्या संदर्भात देखील आमचं एकमत झालेलं आहे आणि त्याकरता राज्य सरकार सबसिडीवर आधारित योजना ही जास्त प्रकर्षाने त्या ठिकाणी आणेल आणि त्यातनं या पदार्थांना आज प्रक्रिया नसल्यामुळे त्याच्या भावामध्ये जी काही मोठ्या प्रमाणात घट होते किंवा व्यापाऱ्याच्या भरोशावर याचे जे काही भाव राहतात ते राहू नये आणि म्हणून याही संदर्भातला निर्णय हा आम्ही घेतलेला आहे. यासोबत या आंदोलनामध्ये जे काही शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे वापस घेतले जातील, पण त्यासोबत जे गुंड आहे, ज्यांनी लुटमार केलेली आहे, जे शेतकरी नाही आहे, असेही काही लोक हे याच्यामध्ये सापडलेले आहेत, त्या लोकांवरचे गुन्हे मात्र परत घेतले जाणार नाहीत. शेतकरी असेल आणि शेतकऱ्यांनी आंदोलनात सहभागी झाला असेल, त्यात काहीतरी केलं असेल तर तो गुन्हा निश्चितपणे परत घेतला जाईल.
काल एक अशी माहिती मिळाली होती की अशोक मोरे नावाचे एक शेतकरी आहेत, जे या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान त्यांना हार्ट अटॅक आला आणि ते वारले. तर त्यांना देखील सरकारच्या वतीनं मदत करण्याचा निर्णय हा आम्ही घेतलेला आहे. यासोबत मायक्रो फायनान्समध्ये देखील काही अडचणी या शेतकऱ्यांनी समोर आणलेल्या आहेत. त्या संदर्भात काही राज्यांनी काही निर्णय देखील केलेले आहेत. त्या निर्णयांचा अभ्यास करून मायक्रो फायनान्स कंपन्यांना शेतकऱ्यांना त्रास देता येणार नाही, त्यांना लुटता येणार नाही, या संदर्भातही उचित कारवाई जी आहे ती राज्य सरकारच्या वतीनं केली जाईल. या सर्व मुद्द्यांवर आम्ही एकमत केलेलं आहे आणि या संदर्भात सगळा कार्यक्रम आम्ही टाइम बाउंड ठरवलेला आहे. राज्य सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे. याच्या व्यतिरिक्तही जे मुद्दे असतील याच्यावर देखील आम्ही भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांशी निश्चितपणे चर्चा करत राहू. शेतकऱ्यांसोबत राज्य सरकार यापूर्वी राहिलेलं आहे. मला हे सांगितलं पाहिजे की आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत या सरकारने केली आहे. जुन्या सरकारच्या 15 वर्षामध्ये थेट मदतीपोटी 4-4.5 हजार कोटी रुपये दिले. आम्ही 12,000 कोटीपेक्षा जास्त आणि जर काही बाकी गोष्टी जर आम्ही ॲड केल्या तर 15,000 कोटीपेक्षा देखील जास्त आम्ही मदत ही शेतकऱ्यांना केलेली आहे. विम्याच्या संदर्भातही गेल्या सरकारपेक्षा जास्त मदत आम्ही केवळ 2च वर्षामध्ये शेतकऱ्यांना केलेली आहे. ड्रीप इरिगेशन असेल, मायक्रो इरिगेशन असेल, या संदर्भातल्या योजना देखील सरकारने तयार केल्या आहेत आणि गेल्या सरकारचेही जे पैसे आहेत, जे 3 वर्ष त्यांनी शेतकऱ्याचे थकीत ठेवले होते, ते या सरकारने दिलेले आहेत. अनेक योजना शेतकऱ्यांकरता या सरकारने तयार केल्या आहेत. विशेषतः जलयुक्त शिवार सारख्या योजनेमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा लाभ होतो आहे आणि त्यासोबत आता आम्ही सोलर फीडरची योजना आणतो आहे की ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना 12 तास शाश्वत वीज देता आली पाहिजे. त्या संदर्भातली कारवाई देखील आम्ही आता त्याला मान्यता दिली आहे. त्याचा पायलट प्रोजेक्ट तयार करतो आणि एकूण पुढच्या भविष्यात देखील राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी पूर्णपणे उभी राहील. <clears throat> काही राजकीय पक्ष हे याच्यामध्ये राजकारण आणायचा प्रयत्न करतायत, पण मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये राजकारण न आणता सर्वांनी शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे. मी शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींचे देखील आभार मानतो की एक सकारात्मक चर्चा आज त्यांनी या ठिकाणी केली आणि ती सकारात्मक चर्चा करून त्यांनी हा संप मागे घेण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. मी त्यांना देखील विनंती करतो की त्यांनी देखील या संदर्भातली जी काही घोषणा ती करावी.
सीएम साहेब, याच्यातीलच एक
बोलू ना, बोलू.
हिंदी में थोड़ा सा ब्रीफ अगर आप
काय काय काय
या ठिकाणी आमचे शांताराम बापू कुंजीर त्या ठिकाणी आपलं जे आता एका कार्यकर्त्यांनी जे मत व्यक्त केलंय त्याच्याबद्दल ते बोलतील.
आता जे डॉक्टर नवले म्हणून ज्यांनी प्रतिक्रिया दिली बाहेर, ते किसान क्रांती आंदोलनाच्या समन्वय समितीचे सदस्य नाहीत,
कोर कमिटीचे सदस्य.
कोर कमिटीचे सदस्य नाहीत, तरी आज ते या ठिकाणी बैठकीला आले होते. त्यामुळे त्यांचा या आंदोलनाशी काही संबंध नाही.
मुळात आमचा ज्यावेळेस ही कोर कमिटी तयार झाली त्याचा मराठा क्रांती मोर्चा होऊ नये म्हणून आम्ही कोर कमिटीची स्थापना केली होती आणि प्रत्येकाला वेगवेगळं काम दिलेलं आहे. कोर कमिटीमध्ये आमच्याकडे लिगल ॲडवायझर वेगळे आहेत. शेतकऱ्यांनी आता मी जसा आंदोलनाची दिशा ठरवण्याचा माझ्याकडे अधिकार आहे, प्रेसला कोणी जाते त्याच्याबद्दल वेगळा अधिकार आहे, तशी कमिटी सगळ्याची तयार झाली आहे. त्यामुळे या प्रक्रिया संपूर्ण प्रक्रियेमध्ये नवले त्या ठिकाणी नव्हते, त्यामुळे त्यांनी बाहेर जाऊन काय प्रतिक्रिया व्यक्त केली ते काय फार महत्त्वाचं नाही. आणि कुठलंही घोषणा करताना 100% लोकांचं समाधान होईल असं होऊ शकत नाही, कारण माझ्या घरामध्ये सुद्धा मी माझ्या घरातल्या लोकांचं समाधान सगळ्यांचं करू शकत नाही. पण 80% आपल्याकडे आता रिझल्ट चांगल्या पद्धतीने मिळाला आहे, याच्याबद्दल मी मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानतो. आणि हा संप मागे घेतल्याची घोषणा आमचे मुख्य समन्वयक धनंजयराव जाधव करतील.
येतो.
येतोय धनंजय भाऊ.
आज आत्ता गेल्या 5 तासापासून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी चंद्रकांत दादा, त्याप्रमाणे माननीय सदाभाऊ, आमच्या मतदारसंघाच्या आमदार सौ स्नेहलता वहिनीसाहेब, त्याचप्रमाणे खासदार संजूभाऊ पाटील आणि उपस्थित आमच्या किसान क्रांतीचे सर्व समन्वयक, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, खरं तर आज निर्णय होईल की नाही आम्हालाही शंका होती. मागच्या वेळेला आम्ही या ठिकाणी येऊन गेलो आणि त्यावेळेला सुद्धा अगदी 2 तास चर्चा झाली, परंतु कुठल्या ठोस भूमिकेवर आलो नाही आम्ही. परंतु आज ज्या वेळेला मुख्यमंत्री साहेबांनी पुन्हा एकदा चर्चेला बोलावलं आणि ज्यावेळेला आम्ही इथं आलो तर असं वाटलं की मुख्यमंत्री महोदय म्हणतील की आपण आता सकाळी घेऊ, कारण आम्हाला वेळ खूप झाला. आमचा टायमिंग 10 वाजेचा जो टायमिंग होता अगदी आम्हाला 12 वाजले, परंतु तरीसुद्धा त्यांनी तयारी दाखवली, कारण त्यांनी सांगितलं की विषय महत्त्वाचे आहेत.
तर मग मी प्रथमतः मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद देतो. आता ज्याप्रमाणे त्यांनी घोषणा केली याच्यामध्ये कर्जमुक्तीची ही घोषणा त्याच्यामध्ये महत्त्वाची आहे. आमची मागणी अशी होती की सरसकट कर्जमुक्ती झाली पाहिजे, परंतु ज्या वेळेला त्याच्यावर चर्चा झाली आणि चर्चेतून लक्षात आलं की सरसकट कर्जमाफी शक्य नाही, परंतु कुठेतरी आपल्याला सुद्धा आपली भूमिका म्हणजे प्रश्न सोडवण्याच्या दिशेने आपल्याला ती भूमिका घ्यावी लागणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला थकीत कर्ज
80% शेतकरी.
त्यात 80% शेतकरी त्याच्यामध्ये अल्पभूधारक आहे. दुसरी जी थकीत व अल्पभूधारक शेतकऱ्यांचे कर्ज माफीचा निर्णय अंमलबजावणी 4 महिन्यात होणार, त्याच्यामध्ये आता त्यांनी आपल्याला तारीखही दिली 30 ऑक्टोबर पूर्वी, 2 ऑक्टोबर पूर्वी,
कमी ते
30.
30 ऑक्टोबर पूर्वी त्यांनी ही पूर्ण करण्याचा त्या ठिकाणी शब्द दिलाय. दुसरा हमी भावाचा जो कायदा, फौजदारी गुन्हे हमी भावाच्या कायद्यामध्ये त्यांनी हमी भावाचा कायदा करण्याची त्या ठिकाणी आम्हाला शब्द दिला आणि त्याच्यावर एक राज्य कृषी मूल्य आयोगाची स्थापना 1 महिन्यामध्ये ते करणार आहे. त्याचप्रमाणे आपला जो महत्त्वाचा विषय होता की दुधाची भाववाढ आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे होती, तर 20 जूनपर्यंत दुधाची भाववाढ ते आपल्याला त्यांनी दिले आहे. विजेचे वाढलेल्या भावाचा पूर्ण विचार, त्याचप्रमाणे
जुने थकीत
ते आपल्या मागणीतला
हो.
तर या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये बऱ्यापैकी जवळपास आपल्याला 50-60% मागण्या त्या ठिकाणी, 70% मागण्या जवळपास आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत आणि त्यामुळे हा आपला जो संप आहे हा आम्ही या ठिकाणी माघारी घेत आहोत. आणि संप माघारी घेत असताना आम्ही जसं संप सुरू करताना त्या ठिकाणी ग्रामपंचायतचा ठराव, ग्रामसभा घेऊन ग्रामपंचायतचा ठराव केला, त्याचप्रमाणे आम्ही आता उद्या त्या ठिकाणी ग्रामसभा घेऊन त्याचा परत ठराव करून संप मागे घेण्याचा आम्ही त्या ठिकाणी ठराव करतो आहे. आता खरं तर आमची ज्या मागण्या होत्या ते 100% मान्य व्हावा ही आमची पण भावना होती, आमची इच्छा होती, परंतु कुठपर्यंत आपल्याला कुठेतरी आपल्याला थांबावं लागतं. दोन पाऊल त्यांनी सुद्धा माघारी घेतले, दोन पाऊल आम्ही माघारी घेतले. कारण की काल एका शेतकऱ्याचा या सगळ्या गडबडीमध्ये एका शेतकऱ्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला नाटेगावला हार्ट अटॅकने, आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांचे आपण जर नेतृत्व करतो आहोत तर आपल्याला हे भान सुद्धा त्या ठिकाणी ठेवावं लागेल. दुसरी गोष्ट अशी की आपण लोकांना किती दिवस वेठीस धरायचं हा एक त्याच्यामध्ये मुद्दा पुढे येतोय. बाकीचे जे काही प्रश्न आहेत तर त्याच्यावरही अजून काय करता येईल तर यावरही सुद्धा त्यांनी कमिटी अपॉइंट करून लवकरच बैठक घेऊन आपण बाकीचे निर्णय, अजूनही काही आमचे बाकीचे निर्णय आहेत याच्या व्यतिरिक्त 6-7 जे आहेत याच्या व्यतिरिक्त बाकीचे अजून शेतीचे बरेच प्रश्न आहेत, तर त्या संदर्भातही त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलंय की ते सुद्धा आपण सोडवण्याचा पूर्णपणे त्या ठिकाणी प्रयत्न करू. आज या ठिकाणी मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व मंत्रीगण यांचा मी या ठिकाणी किसान क्रांतीच्या वतीने त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे सदाभाऊ असतील किंवा चंद्रकांत दादा असतील, संजीवभाऊ असतील, आमच्या आमदार सौ स्नेहलता ताई असतील, यांचे सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आज आपण हा संप माघारी घेतलाय असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
प्रेसवाल्यांचे आभार.
एक मिनिट, सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जमाफी करताना मला मागच्या वेळेस एक अडचण आली होती की 5 एकराच्या आतील शेतकऱ्यांची कर्जमाफी होती, पण त्याच्यावर 10-5 गुंठे जर क्षेत्र असेल तर त्याची माफी केली जात नव्हती. म्हणून आता मुख्यमंत्री साहेबांनी निर्णय घेतलेला आहे की एक 20-25 गुंठ्याच्या आत जर एखादं क्षेत्र जास्त असेल तर त्या सर्वांना या कर्जमाफीचा फायदा मिळेल. या प्रकारचा निर्णय या ठिकाणी मुक्त सांगायचे विसरले, खरं तर त्यांचा अधिकारी माझा अधिकार नव्हता, तुम्ही सांगितलं बरोबर.
नाही, ज्यावेळी मागच्या वेळेस कर्जमाफी झाली होती त्यावेळेसही असे जे काही थकीत शेतकरी होते त्यांच्यातले काही शेतकरी अल्पभूधारक असून देखील काही गुंठ्यांनी अल्पभूधारकापेक्षा ते जास्त होते आणि मग टेक्निकल परिभाषेत ते अडकले. तर आमचं मत असं आहे की ही कमिटी आम्ही त्याकरताच तयार केली आहे की असा कुठलाही गरजू शेतकरी हा कुठल्याही टेक्निकल व्याख्येमध्ये अडकू नये आणि म्हणून त्यातल्या काही सूट द्यायच्या असतील तर त्याचे सगळे अधिकार या समितीला असतील. ही समिती त्या संदर्भातली सूट ही निश्चितपणे देईल. आज किसानों के साथ हमारी बातचीत हुई और इस बातचीत में जो सारे अहम मुद्दे थे उनके ऊपर हमने एक राय बनाई. सबसे महत्व का मुद्दा इसमें कर्ज माफी के संदर्भ में था और उस संदर्भ में राज्य सरकार ने उनको आश्वस्त किया कि जो किसान ओवरड्यू हो गए, कर्जा नहीं भर पाए, थकित है, अड़चन में है, तकलीफ में है, ऐसे अल्पभूधारक छोटे मझोले किसानों को राज्य सरकार मदद करेगी. उनका कर्जा जो है वो राज्य सरकार की ओर से भरा जाएगा. उसके संदर्भ में 31 अक्टूबर से पहले राज्य सरकार अपनी योजना लाएगी, उसको कार्यान्वित करेगी. उसके लिए हमने एक कमेटी का गठन किया है. ये कमेटी इसके बारे में सारे उसके जो नियम है और बाकी सारी चीज़ों का निर्णय वो समिति करेगी और उसके माध्यम से ये जो किसान आज इंस्टीट्यूशनल नेटवर्क से बाहर हो गया है और वो कर्जा भी नहीं ले पाता, वो सारे किसानों को सरकार की ओर से इस माध्यम से मदद होगी. साथ ही में हमने ये भी निर्णय किया है कि किसानों को जो समर्थन मूल्य मिलता है तो कई बार समर्थन मूल्य से कम मूल्य में खरीद की जाती है और किसानों को इसका नुकसान सहन करना पड़ता है और इसलिए हम विशेष कानून तैयार करेंगे, कानून में बदलाव करेंगे और समर्थन मूल्य से कम मूल्य में खरीदने पर उसको ऑफेंस के रूप में, गुनाह के रूप में रजिस्टर किया जाएगा, ऐसा भी हमने तय किया है. साथ ही में ये भी तय किया है कि राज्य में कृषि मूल्य आयोग की स्थापना की जाएगी और एक महीने के भीतर ये कृषि मूल्य आयोग की स्थापना हम करेंगे. दूध के जो खरीद के भाव है, जो किसानों से दूध खरीदा जाता है, उसका जो भाव है, उसके जो रेट है वो भी कम है, उसको बढ़ाया जाना चाहिए, ऐसी भी किसानों की मांग थी, उसको भी सकारात्मक रूप से मान्य किया गया है और 20 जून तक नए रेट का फैसला किसानों के प्रतिनिधि, राज्य सरकार के प्रतिनिधि और जो फेडरेशन है उसके प्रतिनिधि बैठकर तय करेंगे, ऐसा निर्णय हुआ है. साथ ही में बिजली का जो बढ़ा हुआ बिल है उसमें रियायत देने का विषय हो, चाहे कोल्ड चेन तैयार करना हो, वेयर हाउसिंग का विषय हो, इन सारे विषयों के ऊपर सकारात्मक चर्चा हमने की है, उस पर हमने एग्रीमेंट किया है और किसानों ने और उनके प्रतिनिधियों ने ये जो एक हड़ताल घोषित की थी, इस हड़ताल को वापस लिया है, इसलिए मैं उनका भी यहाँ पर अभिनंदन करना चाहता हूँ और आगे भी किसानों के लिए राज्य सरकार काम करती रहेगी और लगातार पिछले 2-2.5 सालों में राज्य सरकार ने किसानों के लिए ही काम किया है. 15 साल की कांग्रेस एनसीपी की सरकार में जितना पैसा किसानों को नहीं दिया गया, उससे 2.5 गुना पैसा हमने पिछले 2.5 सालों में किसानों को दिया है. चाहे वो डायरेक्ट बेनिफिट की बात हो, चाहे वो बीमे का पैसा हो, अलग अलग प्रकार की सब्सिडीज हो. पिछली सरकार ने 3-3 साल तक जो सब्सिडीज नहीं दी थी, वो सब्सिडीज भी सारी हमारी सरकार ने अपनी ओर से दी है. आगे भी किसानों के लिए सौर योजना हो, अलग अलग प्रकार की योजनाओं को लाकर जो खेती किसानी है वो सस्टेनेबल हो, वो शाश्वत हो, इसका प्रयास हम करेंगे और निश्चित रूप से राज्य की सरकार किसानों के पीछे पूरी ताकत के साथ खड़ी रहेगी.
सीएम साहेब, स्वामीनाथन आयोगासंदर्भातल्या त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, त्याच्या संदर्भात सरकारने त्यांना काही आश्वासन दिलं?
सीएम साहेब, आता
स्वामीनाथन आयोगातल्या मागणीचा एक भाग आहे हा हमीभावाचा, त्या संदर्भातला कायदा तयार करण्याचा आम्ही ठरवलेला आहे. त्यातला दुसरा भाग जो आहे तो केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे, पण त्यातही स्वामीनाथनांनी जे वेटेड ॲव्हरेज सांगितलं आहे त्या वेटेड ॲव्हरेजमध्ये ज्या राज्यांची उत्पादकता कमी आहे त्यांना त्याचा फायदा होत नाही, त्यांना त्याचं नुकसान होतं. दुर्दैवाने महाराष्ट्राची उत्पादकता कमी आहे, त्यामुळे आम्ही ती उत्पादकता वाढवण्याच्या संदर्भात वेगवेगळ्या उपाययोजनांवर आता चर्चा केली आहे.
सीएम साहेब, उत्पादन खर्च अधिक 50% नफा, पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभेच्या वेळी सातत्याने हो.
तो स्वामीनाथन तोच विषय सांगितला, तोच विषय सांगितला स्वामीनाथन.
स्वामीनाथन तोच आहे, तोच विषय आहे.
आणि एकूण किती लाख अल्पभूधारक शेतकऱ्यांना याचा फायदा होईल?
ते आता याच्यामध्ये जेवढे थकीत अल्पभूधारक शेतकरी आहेत, जेवढे असतील त्यांचा आम्ही आता मी एक्झॅक्ट आकडा सांगत नाही, पण त्याचा ही समिती त्याचा सगळा अभ्यास करेल आणि जो काही आकडा असेल त्या आकडा आम्ही पूर्ण करू.
साधारणतः 31 लाख
सीएम साहेब, विरोधक ज्या पद्धतीने सीएम साहेब, विरोधक ज्या
जास्ती असू शकतो.
सीएम साहब,
पद्धतीने मागणी करतात की त्वरित कर्जमाफी करा, म्हणजे 31 ऑक्टोबर पर्यंत कर्जमाफीचा विषय पूर्ण होणार नाही किंवा कर्जमाफी होऊ शकणार नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे.
याला निगेटिव्हली घेऊ नका. 31 ऑक्टोबरपर्यंत हे करायचा निर्णय झालेला, न करण्याचा नाही, हे करायचा निर्णय झालेला. त्यामुळे माझी आपल्यालाही हात जोडून विनंती आहे, इतकं स्पष्ट सांगितलेलं असताना कृपया त्याला फाटे फोडू नका, निगेटिव्हली घेऊ नका. राज्य सरकारने कुठलीही त्याच्यामध्ये अँबिग्युटी ठेवलेली नाही.
सीएम साहेब, काही गट ह्या निर्णयाला समाधानकारक म्हणजे
सीएम साहब, सीएम साहब,
गट नाही, एक व्यक्ती.
एक व्यक्ती, पण समजा उद्या जर काही अजून संघटना किंवा राज्यातला शेतकरी जर अशाच पद्धतीनं रस्त्यावर येत राहिला, महाराष्ट्र बंदची सुद्धा हाक त्यांनी दिली आहे, तर
मला असं वाटतं की एक व्यक्ती जो कोर कमिटीचा मेंबर नाही आणि कम्युनिस्ट पक्षाचा मेंबर आहे, ते इथे निमंत्रितही नव्हते, पण ते आले तर आम्ही त्यांना बसायला अलाव केलं.
एक मिनिट, एक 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 मिनिट बोलू
महाराष्ट्र बंदची हाक आम्ही दिली होती.
नाही, त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते फार सिरियसली घेण्याचं कारण नाही आहे.
दे.
दुसरं असं आहे, आम्हाला हे माहिती आहे की जे खरे शेतकरी आहेत ते याच्यावर समाधानच व्यक्त करतील, कारण त्यांनाही माहिती आहे की सरकार काय करू शकतं, सरकारचे रिसोर्सेस किती आहेत. हे निश्चित आहे की राजकीय पक्षांचं समाधान करणं हे कदाचित आम्हाला शक्य होणार नाही, कारण राजकीय पक्षांना निव्वळ राजकारण करायचं आहे. त्यामुळे ज्यांना राजकारण करायचं आहे ते विरोध करतील, ज्यांना करायचं नाही ते समर्थन देतील.
सीएम साहब, सीएम साहब, जैसे कि जाधव साहब ने बताया कि जो भी मांगे हैं, अगर 100% की बात करें तो जाधव साहब ने बताया कि 70% मांगों को आपने मान लिया है, यानी उसको पूरा करेंगे। भले जो 31 अक्टूबर की डेट बताई है, बाद में 20 जून की डेट बताई है, नाम लेके बताइए कि कौन कौन सी मांगे थी और उनको आपने अप्रूव कर लिया है।
मैंने बता दिया भैया, मैंने पूरा एक एक मांग ही बताई.
नहीं, इस पर तो यही जाहिर होता है कि बस आपने 31 अक्टूबर को किसानों की जो मांगे हैं उसको पूरा करेंगे।
अब पूरा जरा मैंने क्या बोला है आपके यहाँ तो आपने टेप कर लिया.
नहीं, मैं बैठा हूँ सर, यहीं पे सुन रहा हूँ।
हाँ, तो मैंने एक एक बात कही है उसमें, हर बात को कहा है मैंने, हर बात को कहा है.
वो मराठी वाली।
काँग्रेस राष्ट्रवादीवर आपण जो आरोप केला होता की ह्या आंदोलन भडकवण्याच्या पाठीमागे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा हात आहे, त्या सर्वच नेत्यांनी पलटवार केलेला आणि पवार साहेबांनी देखील समर्थन केलंय आणि त्यांनी तर उलट आज तर सांगितलं की अशाच पद्धतीने शेतकऱ्यांनी एकजूट दाखवावी आणि हा संप सुरू ठेवावा. शरद पवार.
मी जे सांगितलं, कालही मी माझ्या प्रेसमध्ये स्पष्ट म्हटलं होतं, गोटमार करणारे शेतकरी असू शकत नाही, लूटमार करणारे शेतकरी असू शकत नाही आणि ते खरं निघालं. ज्यांच्या घरी लुटलेला माल सापडला ते एका विशिष्ट पक्षाचे कार्यकर्ते निघाले. त्यामुळे मी जो आरोप केला होता हा पूर्णपणे तथ्यांच्या आधारावर केला होता आणि त्या आरोपावर मी आजही कायम आहे.
तुमचे दुसरे घटक पक्ष
सीएम साहेब, तुम्ही जसं या सगळ्यांचं समाधान केलं तसं तुमचे मित्रपक्ष म्हणजे राजू शेट्टींचा स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शिवसेना या दोघांचं तुम्ही समाधान करणार आहात का?
मला असं वाटतं की स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी हीच आहे, शिवसेनेची मागणी हीच आहे, त्यामुळे त्यांचं समाधान व्हावं असं मला वाटतं.
वैयक्तिक चर्चा तुम्ही वैयक्तिक.
चला.
सर.